नमस्कार, मी रेश्मा चांदणे, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. दिनांक 5 जुलै 2025 रोजी पंढरपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण व संशोधन संस्था बार्टी संविधान वारी प्रबोधनाच्या कार्यक्रमाचे उद्घाटन Republican Party of India Athawale Pandharpur तालुका अध्यक्ष संतोष पवार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच संविधान वाचन करण्यात आले. यावेळी बार्टीचे प्रकल्प संचालक नसरीन तांबोळी मॅडम, सोलापूर समाज कल्याण अधिकारी प्रणिताताई सोनकांबळे, सुप्रसिद्ध शाहीर राजेंद्र कांबळे व बार्टीचे सर्व अधिकारी उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण व संशोधन संस्था बार्टीतर्फे संतोष पवार यांचा सत्कार करण्यात आला. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी महबूब पठाण यांनी.